फॅमिलीबरोबर जास्त वेळ घालवायचा आहे, कारण का गेले 2-2.5 वर्ष मी शूट करतो आहे आणि तुला माहिती आहे आपल्या व्यवसायाचं स्वरूप. म्हणजे मला अक्षयाबरोबर मी आधीही काम केलं आहे, आत्ताही आम्ही थोडंसंच काम केलं एकत्र, पण ऑब्व्हियसली ती माझी मैत्रीण आहे, काम करायला मजा येते, त्यामुळे तिच्याबरोबर काहीतरी नवीन काम आलं तर त्यांच्या डोक्यात आणखीन काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि I hope त्या सर्व प्रेक्षकांना.
खरं तर आई कुठे काय करते ही मालिका सगळा प्रेक्षक वर्ग आशुतोषसाठी बघायचा असं म्हणायला हरकत नाही, कारण की आशुतोषसारखा एवढा परफेक्ट मॅन, परफेक्ट हजबंड तूच रे, बाकी कोण नव्हतं. आणि तूच गेला तर आता कसं होणार आहे या मालिकेचं?
Thank you so much, तू मला एवढ्या कॉम्प्लिमेंट्स दिल्यास. मालिकेची क्रिएटिव्ह टीम आणि या सगळ्या टीमनी काही स्ट्रॅटेजीज ठरवल्या आहेत. ऑब्व्हियसली मला आता माहीत नाही पुढे मालिकेमध्ये काय होणार आहे ते, पण आत्ता कदाचित तुम्ही प्रेसकॉन पण आत्ता केलीच तुम्ही, तर त्यांच्या डोक्यात आणखीन काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि I hope त्या सर्व प्रेक्षकांना आवडाव्यात. So yeah, I wish all the best.
Omkar, कसा होता आई कुठे काय करते हा संपूर्ण प्रवास? धमाल प्रवास होता हा एक. खूप प्रेक्षक वर्गाने प्रेम दिलं तुला, कारण की सगळ्यांना असं होतं की अरे बघ आशुतोष किती मस्त राहतो, की एवढे टेन्शन असून सुद्धा बायकोच्या मागे खंबीरपणे उभा राहिला तो, प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीने समजवतो. अरुंधती ते काय येते याचं खूप मोठं ब्रीफ तू नुकतंच दिलं. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी प्रेक्षक ऑब्झर्व करायच्या आणि प्रत्येक बाई माझ्या मते आपल्या नवऱ्याला सांगायची बघ, डेफिनेटली हा एक वेगळा प्रेक्षक वर्ग तू निर्माण
नाही, तू अगदी योग्य बोललीस की आशुतोषला लोकांनी खूप प्रेम दिलं आणि it is very overwhelming, कारण का आपण टेलिव्हिजनमध्ये दररोज काम करत असतो आणि दररोज आपले एपिसोड्स येत असतात, त्यामुळे दररोज आपल्याला रिॲक्शन्स येतात आणि त्या कधी-कधी घेणं आपल्याला ओव्हरवेल्मिंग होतं, कारण का लोकं खरंच इतक्या प्रेमाने बोलतात, इतके इन्व्हॉल्व होऊन बोलत असतात लोकं सिरियलच्या ह्याच्यात, चांगलं न आवडलेलं, त्यांना आवडलेलं, आपल्याला काय वाटतंय, असं खूप काय काय बोलत असतात. आणि खरंच आहे, जसं मला माझं कॅरेक्टर मला दिलं गेलं होतं, जसं ते थ्रूआउट प्रेझेंट केलं गेलं, जसं मांडलं गेलं, त्यांनी मला करायला खूप मजा आली. एक वेगळा दृष्टिकोन त्या पात्रामधनं मांडता आला आणि सगळ्यांना म्हणजे एखाद्या स्त्रीच्या आयुष्यातला एखादा पुरुष कसा असू शकतो याचं एक उदाहरण आशुतोषनी सेट केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि ऑब्व्हियसली ते माझ्या एकट्याचं क्रेडिट निश्चितच नाही आहे, म्हणून मी हे एवढ्या ओपनली बोलू शकतो. ते क्रेडिट आमच्या लेखक, दिग्दर्शक सगळ्यांचं आहे. पण येस, ऑब्व्हियसली त्यामुळे खूप छान वाटलं. या प्रेमाने खरं तर खूप ओव्हरवेल्म व्हायला लागलं आणि I must मी अगदी हात जोडून सगळ्यांना त्याच्यासाठी आभार मानेन सगळ्यांचे.
पण मला असं कुठेतरी डाऊट येतोय, काय ना ती माया आणि हा आशुतोष ह्यांनी आधीही एक मालिका केलेली आहे, त्यामुळे आता हे माईट बी हे दोघंही वेगळ्या परदेशात जाऊन सेटल डाऊन झाली आहेत की काय, असा प्रश्न आता. आणि इथे हां, आशुतोष ॲक्सिडेंट जाऊन ऑफ झाला असं काहीतरी दाखवतील, असं काहीतरी ट्रॅक दाखवतील आणि तुम्ही दोघं तिथे वेगळा संसार थाटता, असं तर काही दृश्य नाही पाहायला मिळणार ना काही दिवसांनी?
नाही, नाही. मला वाटत नाही असं, कारण का आत्ता आपण तुम्ही आत्ता आई कुठे काय करते रेग्युलरली बघत असाल तर आपण जितक्या लॉजिकली नैसर्गिकरित्या जातो आहोत त्याच्यामध्ये ही शक्यता कमी आहे. पण या येस.
पण माया आणि म्हणजे अक्षया आणि ओंकार हे दोघंही लवकरच काहीतरी धमाल घेऊन येतील असं म्हणायला हरकत नाहीये.
निश्चितच. म्हणजे मला अक्षयाबरोबर मी आधीही काम केलंय, आत्ताही आम्ही थोडंसंच काम केलं एकत्र, पण ऑब्व्हियसली ती माझी मैत्रीण आहे, काम करायला मजा येते. त्यामुळे तिच्याबरोबर काहीतरी नवीन काम आलं तर फार मजा येईल. Looking forward to it.
आता लाँग सुट्टीवर जाण्याचे प्लॅनिंग आहेत की नाही?
अजिबात नाही. <laughs>
का? कारण की मला असं वाटलं 12 तासाच्या शूटिंग नंतर तर
It's not a long break. Obviously काही दिवसांचा एक ब्रेक असतो, परंतु आत्ता काही गोष्टी डोक्यात आहेत, तर त्या लवकरात लवकर सुरू कराव्या अशी परिस्थिती आहे आत्ता. त्याच्यामुळे एक आठवडा 2 आठवड्यांचा ब्रेक घेतल्यानंतर त्या गोष्टी करायला लागायच्यात, कारण का अजून बरंच काम करायचं आहे आणि आपल्याला जे काही करायचं आहे ते करण्यासाठी आपण लवकर लवकर काम केलं पाहिजे असं वाटतं. सो या.
2 आठवड्यात असं कुठल्या ठिकाणी जिथे फिरायला हमखास जाणार आहे किंवा त्या जागेवर खास व्हिजिट देणार?
असं विशेष ठिकाण नाही, कदाचित समुद्राकाठी जाईन, कदाचित हिल स्टेशनला जाईन कुठेतरी. मुळात मला माझ्या फॅमिलीबरोबर जास्त वेळ घालवायचा आहे, कारण का गेले 2-2.5 वर्ष मी शूट करतो आहे आणि तुला माहिती आहे आपल्या व्यवसायाचं स्वरूप काय असतं. सो त्यांच्याबरोबर मी जास्त वेळ घालवायचा प्रयत्न करणार आहे आणि येस, जस्ट अराउंड देम एवढंच खरं तर.
तुझ्या पुढच्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. पण आम्हाला आशुतोष is back असं काहीतरी आता लोकं चालू करतील सोशल मीडियावर, प्लीज आशुतोषला परत आणा, पुन्हा आणा, आम्हाला पाहायचं.
शुक्रिया. मला तू तू इतक्या मनापासून बोललीस, मला छान वाटतं आणि तुझं हे म्हणणं सगळ्या प्रेक्षकांच्या तर्फे आहे असं मी समजतो and thank you so much.
Thank you so much.